मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे लखनची जे बैल सांभाळणारे जे कार्यकर्ते असतात किंवा लखन प्रेमी, ते आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
पहिल्यांदा परिचय द्या आपला तुमचा.
माझा परिचय, माझं नाव आहे विकास हरचंद भवरे. मी राहणार सागरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बर. आता काय चाललंय सध्या? आता इथेच म्हणजे जेव्हापासून तुमच्या इथले मैदान आता इथेच दिसताय तुम्ही आजकाल, काय विषय नेमका?
आमच्या इकडे सध्या आता मैदान बंद आहे. आचारसंहिता लागल्यामुळे आमच्या इकडे मैदान बंद झाले होते.
बर.
म्हणून आमच्या इकडे एक मैदान झालं तर पळून पाहिलं तर चांगलं पळायला बैल, तर आलो इकडे. आता इकडेच आहे आता.
बर.
एक दीड महिन्यापासून इकडेच तो खेळायला.
तुमच्या भागातले मैदान म्हटलं की हे जे मैदान आपल्या सेकंद काट्यावरचे असतात, म्हणजे आता सध्या बंदच आहेत सर्व मैदान.
सेकंडचे. सेकंडचे मैदान. चालू आहे मैदान महिन्याला 15 दिवसाला.
हा, क्वचित कुठेतरी होत.
हा, कुठेतरी एखादं मैदान, लहान मैदान 11,000चं, 21,000चं, इतके मोठे मैदान नाही आमच्या इकडं.
बर. बर. कसं वाटतं या भागातलं? आता प्रत्येक यात्रेला मैदान असते, तुम्ही बघताय रोज मैदान आहेत, रोज दोन दोन तीन तीन मैदान आहेत.
रोज मग 4-4 मैदान. हो.
उन्हाचा तडाखा एवढा वाढतोय, म्हणजे तुमच्या बाजूला कसं वातावरण असते?
असंच वातावरण आहे आमच्याकडे उन्हाचं.
बर, सेम वातावरण असते, त्यामुळे बैलांना वगैरे पाळण्यात वगैरे म्हणजे काय असं काय नाही होत की दमट वातावरणात बाबा आलेत असं कमी स्पीड झालंय असं काय होतं?
सेम वातावरण आहे. नाही, असं काही होत नाही बैलाला. आमच्या बैलाला पळण्याची सवय आहे ना.
बर. दादा, असं म्हणतात की बैलाचं लहानपणीपासून तुम्ही ज्या पद्धतीने त्याला घडवता त्या पद्धतीने म्हणजे मोठेपणी ते बैल सरळ पळतात तुमची किंवा स्पीड आहे, काय काय वेगळे पण वैशिष्ट्य काय?
आमचं मालकाचं वैशिष्ट्य असं आहे, आमचा मालक तर डायरेक्ट पळताच बैल घेतो. जेव्हा मैदानात जातो ना, जेव्हा तो बैल पळताना पाहणार.
बर. बर.
आता हा ओम बैल त्यानं मागच्या वर्षी घेतला होता 11 लाख रुपयाला पळताना डायरेक्ट.
बर. बर.
तर तो आता वासरू आहे, पण त्याला आम्ही प्रॅक्टिस देतो. आता लखन सोबत प्रॅक्टिस चालू आहे घरच्या वासराची.
बर. बर. बर.
ओम सोबत, लखन सोबत ते वासरू आम्ही घडवतोय.
बर. नाव काय त्याचं?
त्याचं नाव शिव आहे.
शिव.
हो.
म्हणजे लखनचा छोटा भाऊच म्हणावं लागेल एक प्रकार.
हा, लखन सोबत सगळ्यासोबत प्रॅक्टिस चालू आहे त्याची घरी.
किती वय आहे त्याचं?
त्याचं ते असं 17-18 महिन्याचं.
17-18 महिने.
हो.
पण त्या लखनचा तडाखा सहन होतोय का त्याला म्हणजे?
होतंय सगळं. ओमचं पूर्ण बैलात पळायला पाहिजे, तडाखा गिडा खाऊ.
बर बर. जर समजा आता एखादं वासरू असेल, लहानपणीपासून कशा पद्धतीने त्याला घडवतं, म्हणजे त्याचं खुराक किंवा त्याची पोहणी झाली, त्याचं सराव झाला, कशा पद्धतीने म्हणजे त्याला?
आता आम्ही काय स्टार्टिंगला वासरू घेतलो तर आम्ही काय पहिल्यांदा फर्स्ट टाइम त्याला आमच्याकडे तुम्ही याला टांगा म्हणता ना, ते टांग्याला आम्ही त्याला चालवतो 2-4 किलोमीटर चालवतो.
बर. हा. बर.
मग त्याला सवय लागते बा आपल्या खांद्यावर जू आहे ते टाकणार आहे.
बर.
मग ते चालवल्यानंतर त्याला 2-4दा चालवला का मग त्याला बैल भाद्या बैलासोबत टाकतो.
बर. भाग्या म्हणजे शहाणा बैल.
एकदम शहाणा बैल असा, शहाण्या बैलासोबत टाकतो.
हा. बर.
मग शहाण्या बैलाबरोबर त्याला 2-4 रेसेस गेला की मग थोडं वाढत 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 मग आपला खुराक दूध गीत द्यायचा, काय आपले बदाम लोणी तो.
दूध वगैरे कसं असते म्हणजे डाएट लहानपणीपासून मोठेपणीपर्यंत कसं म्हणजे?
आता स्टार्टिंग करता आम्ही 2 बॉटलीपासून समजा आमची 750 mlची बॉटल राहते, ते 2 बॉटल, मग त्याला 15 दिवसांना एक एक बॉटल, म्हणजे ज्याला शरीराला जितकं त्याचं लागेल तितकं पिईल तो 5, 6, 7 लिटरपर्यंत तितकं दूध पाजतो आम्ही.
बर. बर. सुरुवातीला गाईचंच दूध चालू असते का कसं काय म्हणजे?
गाईचं दूध तसं म्हशीचं पण पाजते, असं काही नाही.
नाही नाही नाही, आता जर समजा लहान बाळ असेल तर म्हणजे किती दिवसाचं असताना त्याला गाईपासून तुम्ही म्हणजे जर समजा विकत घेताना किती महिन्याचं वासरू घेता साधारणतः असं म्हणजे?
आम्ही आता ते आता वासरू आपल्याला काय सरासरी माहीत नाही कधी दूध तुटलंय, पण आपण आता ते गाडीतून घेतो, गाडी आली की त्याच्याजवळ आमच्या इकडे गाडी येतं ना.
बर बर बर. म्हणजे पूर्णतः बऱ्यापैकी तयार झालेले असते वासरू.
हा, 12-13 महिन्याचं वासरू.
दादा, सुरुवातीचा काळ वेगळा होता, म्हणजे ज्यावेळेस पहिलं मैदान आठवा की तुम्ही ज्यावेळेस इथे आपल्या घाटावर आलेला आणि काय काय अनुभव होता त्यावेळेस जरा सांगायचं.
आम्ही फर्स्ट टाइम पलटणच्या मैदानात आलतो आम्ही, इतकं काही अनुभव नव्हता आम्हाला, पण आम्हाला माहित होतं गाडी पळणार आमची 100%.
बर. हा. बर.
जेव्हा आम्ही देवाची ती गाडी पळून आमच्या बैलावर तर खूप अनुभव आहे आम्हाला.
बर.
आमच्या बैलानं आजपर्यंत आम्हाला कुठं नाराज नाही केलं, कोणत्याही मैदानात नाराज नाही. आम्ही पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, तिकडं विदर्भ हिंडलो, बैतूल बॉर्डरपर्यंत आम्ही तिकडे आम्ही भरपूर नंबर केले, कधी बैलांना नाराज नाही केला, कधीच नाही.
बर. बर. नाराज कधी नाही, जाईल तिथं गुलाल आहे 100%.
गुलाल हो.
फलटणच्या मैदान मला वाटतं आदल्या दिवशी तुम्ही आलेला, आदल्या दिवशी तुमची गाडी आली.
आम्ही आदल्या दिवशी आम्ही सरासरी कोणाच्या इकडे थांबत नाही जास्त करून, पण जास्त ओळखीचा मित्र आता हे दैवशेठ आहे, जवळचे मित्र आहे अमोल दादा, असे ते जवळजवळचे आहे ना, यांच्याजवळ थांबतो.
बर. बर.
एक अक्षय पैलवान कोरेगावचं, हे जवळचे माणसं आहे आमचे, मग यांच्या इकडे थांबतो आम्ही.
म्हणजे ते नियोजन वगैरे करतात सर्व पायऱ्याचं वगैरे आपलं सहकार्य करतात.
हा आपलं नियोजन हो, सहकार्य करता आपल्याला मैदानात हो.
त्या दिवशी फलटण मैदानामध्ये पण लखननं दाखवलं काय स्पीड आहे त्याचं, पहिलंच मैदान म्हणजे.
त्याच्या अगोदर एक मैदान केलं आम्ही आमच्या भागातलं, पण तिथं कसं आहे, आमची गाडी सेमीला पडली होती, पण आम्हाला काही दुःख नाही.
बर. बर.
पण तिथून पुढं आम्हाला वाटलं फर्स्ट टाइम तिथं बैल पळवला, आपला बैल राऊंडमध्ये 100% पळणार, मग तिथून आम्ही पलटणचं मैदान केलं.
बर. 100% पण त्यानंतर स्पीड दाखवलं काय आहे ते त्यानं.
हो, ते नंतर दाखवलं.
आणि पहिलंच मैदान आणि छोटा लक्ष मोठा लक्ष ही जोडी आहे, त्या जोडीची आठवण या जोडीने करून दिली. ह्याच्यासारखी मोठी कॉम्प्लिमेंट असू शकत नाही. तर ती कॉम्प्लिमेंट तुमच्या बैलांना देण्यात आली, त्याबद्दल काय म्हणणार?
चांगलं वाटलं आम्हाला दिल्याबद्दल,
हा, कारण ही दोन बैल म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रातील देव मानली जातात आता सध्या, आणि त्यांच्यासारखं रेकॉर्ड जे आहे ते आता पश्चिम महाराष्ट्रात कुठल्याही बैलाचे नाही, त्याबद्दल काय सांगा?
चांगलं वाटलं आम्हाला सगळ्यांना. हे केलं पूर्ण म्हणताय चांगली गाडी पळाली, छोट्या लक्ष मोठ्या लक्षाची आठवण करून दिली.
हा. बर.
आता लई चाहते बी झाले आमच्या बैलाची इकडे लखन देवाचे, भरपूर विचारते लोक कधी येणार आहे काय येणार आहे.
बर. तेव्हा नंतर त्यानंतर सुरुवातीला असं ज्यावेळेस तुम्ही आलेल तेव्हा असं म्हणजे एवढे जण नसतील असं बैल बघायला की तुम्ही
आता तुम्हाला आता एक आठवते बा तुमच्या भागात असं आहे, बैल पळाला तर सगळे विचारतात, नाही पळाला तर कोणी विचारत नाही.
असा अनुभव कसा आला काय म्हणजे काय विषय?
म्हणजे याच्या अगोदर मी एकदा आमचं मित्राचा बैल होता करण साहेब गुलावत म्हणून, मल्हार घेऊन मी मोरगावच्या मैदानाला आलतो. ते मोठं मैदान होतं मोरगावचं, तर तो बैल पळाला होता, कोणी ओळख देत नाही जास्त बैल पळाला असला तर, पण बैल पळाला का सगळे ओळख देतात.
बर बर बर. बैल पळला की सगळं होतं.
हो,
म्हणजे काय बैलगाडी मालक छोटा असू दे नाही तर मोठा असू दे, काय फरक नाही पडत.
मोठा असू द्या
बैल पळला की त्याचं नाव होतं 100%.
पाहिजे. हो, बैल पळायला पाहिजे.
सुरुवात झाली फलटण मैदानापासून, त्यानंतर कुठले कुठले मैदान झाले?
3-4 मैदान केले ना, ओळखीचं केलं, तर भोरचं केलं, मावळचं केलं, पारेचं मैदान केलं,
पारेचं मैदान झालं. म्हणजे जाईल तिथं मला वाटतं 4-5 मैदानात गुलाल आहेत.
गुलालच आहे. हो,
एक नंबर क्वचित कुठेतरी झालं असेल, 2-3 नंबर असं क्वचित पारेला झालं फक्त बस.
2 नंबर याला झाला ना पारेला. हो, नंबर कुठले गुलाल, गाडी फायनल राहिलं पाहिजे.
तुम्ही स्वतः सुट्टी मेकरचं काम करताय, बैल
आता आम्ही सगळं करतो, बैल सुट्टी मेकर बी करतो, सांभाळ बी करतो, पूर्ण गाडी बी चालवतोय.
हा सांभाळ, गाडी पण, गाडीवर पण बसताय का?
हो, हा, ही बी गाडी मीच आणतो बैलाला इकडं तिकडं घरी पान, त्याचं सगळं सोय.
बर बर. आणि बर बर. आणि ते तुमचे ड्रायव्हर असतात ते MP चे किशोर ड्रायव्हर ते
ते किशोर ड्रायव्हर ते घरी गेले, आता येणार आहे 21 तारखेला, 23.
MP ला गेलेत का ते?
नाही नाही, घरी गेले.
घरी गेले. बर बर. कसा म्हणजे ड्रायव्हरचा तुझा अनुभव कसा आहे आणि आता किशोर ड्रायव्हर यांची मदत वगैरे होती का तशी?
किशोर ड्रायव्हर खूप अनुभवी ड्रायव्हर आहे, त्यांचं आता 20 वर्ष झाले त्यांना, त्यांना खूप अनुभव आहे.
बर
पण आम्ही बी सांगतो किशोर भाऊ असं करा तसं करा, जुळून हाना हे करा. आता थोडं आपलं सांगायचं काम आहे, तर ते हुशार आहे आपल्यापेक्षा, पण तरी आपल्याला थोडं समजा आपण बी सांगतो त्यांना.
बर बर.
आमचे मित्र आहे ते, आमचे सुट्टी मेकर आवी दादा, आकाश भाऊ जाधव, आमची टीम आहे 5-6 जणांची, हे संतोष भाऊ आहे, आमची टीम म्हणजे त्यांच्या मला आमच्या तिथून मालक येतात डायरेक्ट मैदानात प्रॉपर, दिवस सकाळी सकाळी निघता करून दर मैदानाला.
काय सांगता तर? बर. हा. बर.
आज आले नाही 21 तारखेला.
लखनला ज्यावेळेस खाली नेतात, लखनला किंवा देव अजिबात म्हणजे तापवत वगैरे नाही, मारत नाही, काय नाही, काय विषय नेमका तुम्ही तरी डायरेक्ट जुवर झोपून नेतात, खाली नेतात, यसनीला धरलेलं असते, खाली नेतात, आपलं निवांत थांबतात बैल, असं सुट्टीला वगैरे ताप देत नाहीत, काय नाही.
नाही, आम्ही मारत नाही लखन, लखन बैला
काय नेमकं काय एक प्रकारची भीती निर्माण झाली का चांगली सवय आहे ती, काय सांगाल तुम्ही?
आम्ही बैलाला तसं लखनला आम्ही आजपर्यंत मारलंच नाही कोणत्या मैदानात, कारण त्याला मारला का तो झुपताना इतका त्रास देईन आम्हाला, त्याला मारशी होत नाही. मारायचे त्या बैलामध्ये करंट तितकं आहे त्याच्या अंगात, मारायची जरूरत नाही त्याला.
बर. तरी पारे मैदानाला 2 नंबर केलेला तिथे 100 चांगली बैल, नामांकित बैल होती सगळे, मैदान पण नाही टॉपची बैल.
2 नंबर केलंय. हो, नामांकित मैदान होतं, चांगलं मैदान, टॉपचे बैल होते पूर्ण. हो,
तरी त्याच्याकडे बघितलं असं शरीर यष्टी अशी वाटत नाही की बाबा एकदम दणदणीत असा पैलवान आहे, आणि पण पळण्याच्या बाबतीत असं कुणाला वाटणार नाही की एवढं स्पीड आहे.
रास्ते पळतो बैल तो, त्याचा शरीर पाहिलं तर खरी पळण्यासारखं नाही, त्याच्यात तितकी तयारी नाही, तुमच्या बैल इतकी तयारी त्याच्यात नाही, अंगावर बी इतकं मजबूत असं दिसत नाही तो, पण मोठा बैल म्हणून जाणवत नाही.
हा. बर.
पण बैलात पळले आहे.
पळले 100%.
हो, शिस्तीनं पळतो.
शिस्तीने पळतो.
हो, किती रान असू द्या, 1200 1300 1500, एकदा निघला का निघला.
म्हणजे पल्ल्याचं त्याला काहीच नाही, किती बारीक असू दे पल्ला, जास्त पल्ला असू दे, तसं काहीच विषय नाही.
किती पल्ला असू द्या.
म्हणजे कमी पल्ला असेल तर पण तेवढं स्पीड लावतो का म्हणजे?
आमच्या इकडे सरासरी तुमच्या इकडे जास्त पल्ला आहे, आमच्या इकडे 400 450 500 फूट पळावं लागतं.
कमी असतो पल्ला.
म्हणजे पूर्ण पल्ला आमचे 700 700 फूटलाही होतो सगळं धरून.
बर
आमचं सेकंदाचा खेळ आहे, समजा धाग्याच्या मागं 200 150 फूट मागं राहतं, मग ते 300 450 मीटरचं अंतर, त्याच्या पुढे 200 बैला धावा, हा असा आकडा आहे.
बर बर बर.
हो, सातारा रोज पळतात बैल आमच्या. आणि आम्ही एका दिवसात 2-2 3-3 फायनली करतो आमच्या इकडं.
कुठे तिकडे बिनजोड सारखंच आहे तुमचं म्हणावं लागेल, म्हणजे आपल्या
आमच्या इकडे आता बिनजोड चालू झाले आहे.
चालू झालं. बर.
आता बिनजोड चालू आहे तुरंत. आता रविवारचं, बुधवार, गुरुवार 3 अड्डे चालतात आमच्या इकडे. आता बोधेगावचा अड्डा चालू आहे तुरंत.
काय झालं बाई की आता जेव्हापासून लखन पळायला लागलं, देवा पळायला लागले, तोपर्यंत तेव्हापासून बघताय आपण की छत्रपती संभाजीनगरचे बैल प्रमाणाच्या बाहेर यायला लागलेत आणि तिथल्या बैलांचे जे विक्री आहेत ना, विक्रीचं प्रमाण या भागात भरपूर वाढले, त्याबद्दल काय म्हणा?
हं. हाच वाढलाय ना आता आमच्या इकडे भरपूर लोक इकडे येतात ते.
हा.
आता आज स्वतः मावळ मोसमीमध्ये सेकंडचा घाट आहे, तिथं आमच्या इकडचे कमीत कमी 20-25 गाडी आहे.
बर.
आज इथं आम्ही आहोत जवळ मोरगावला गाडी आहे 2-3, भरपूर लोक यायला लागले. म्हणजे चांगलं होतं इकडे येऊन बैल बी विकतात आमचे गोरगरिबाचे.
एक प्रकारे नामांकित होत आहेत का बैल, म्हणजे असं?
हा होत आहे नामांकित बी होत आहे बैल.
100%.
ना आता संभाजीनगरचं नाव होतंच ना, आता लखन आलं तेव्हापासून संभाजीनगरचं नाव निघलं, बैल पाहायला तर नाव निघते.
दैवत
याच्या अगोदर बब्यानं नाव केलं, फौजी साहेबाचं.
बाब्यांना, हिंद केसरी बाब्यांना.
हो, त्यानं भरपूर नाव केलं, आमच्या इकडे भरपूर गाजवलं.
आता बघताय तुम्ही की छकडा पाहिला आपला नाशिक नाशिक टांग्याला जरा थोडीशी बंदी आली भागात, काय काय विषय नेमका, त्यावर काय प्रतिक्रिया?
हा पण काय नाराज नाही आमच्या, तुमच्या इकडे परंपरा आहे सातारा छकडी पळवायची. हा, पहिल्यापासून परंपरा आहे, तर आपण बी त्या परंपरेचं भान ठेवायला पाहिजे.
पहिल्यापासून तीच परंपरा आहे.
आपण म्हणलो आपण सातारा छकडी, काही फरक नाही जाणार नाही.
काय फरक वगैरे जाणवतो का असं? काहीच विषय नाही असं म्हणजे की
पळणारा बैल कोणत्याही छकडीला पळणार, सातारा असो का नाशिक टांगा, पळणारा कोणत्याही पळणार.
हा पळणारा पळतो 100.
आमचा ड्रायव्हर बी कोणतीही छकडी आणणार, एकदा जमणार नाही, दोनदा जमणार नाही, पण तिसऱ्यांदा त्याला पण जमून जाणार.
पण असं आता जमलं का म्हणजे किशोर ड्रायव्हर वगैरे?
आता जमलं ना, आता किशोर ड्रायव्हर हल्ले ना, सातारा छकडीवर नंबर केलाय आपण.
बर बर.
हो हो.
100%. ते मला वाटते अर्जुन पण त्या दिवशी पळाला साताऱ्याच्या.
अर्जुन बैल बी खूप आदत वयामध्ये चांगलं नाव केलं त्यानं, भरपूर नाव गाजवलंय आदत वयात.
चांगलं पळतोय.
आमचे मित्रच आहे इलाज भाऊ, खूप जुने खेळाडू आहे,
हा, तेच म्हटले. चांगले म्हणजे चांगले ओळखीचे तुमच्या मनात.
ओळखीचे म्हणजे मित्रच आहे आमच्या, सोबतच खेळतो आम्ही तिकडे. आमच्या इकडे कसं आहे, आम्ही सगळं आमच्या भागात सगळं मिळून खेळतो. असं हस सब सोबत रोज राहायचं, खेळायचं, असं नाही याच्याकडे जायचं नाही त्याचा बैल पळतो असं नाही. आम्ही टायमाला तुमच्या इकडे पैरे 8-8 दिवस अगोदर होतात, आमच्या इकडे 8 दिवस अगोदर पैरे होत नाही. आम्ही डायरेक्ट सकाळी मैदानात निघलो बस, डायरेक्ट मैदानात पैरे करतो आम्ही. आमच्या इकडे समजा नंबरच करायचा, 48 तुरस आली तर आम्ही कोणता बैल कधी घालणार त्याचं आम्हालाच कळत नाही.
म्हणजे असं पण होतं की मैदानात पण पैरे होतात?
आमच्या इकडे मैदानातच पैरे होतात.
म्हणजे असं काय नसतं पूर्वीची तयारी वगैरे.
अगोदर नाही होत. एक दिवस अगोदर करतात तर डायरेक्ट मैदानात करतात.
काय झालं दादा, सुरुवातीला जरा थोडस फलटण मैदानाच्या आधी ज्यावेळेस तुम्ही मोरगावला आलेलं तुम्ही म्हणाला, त्यावेळेस पायऱ्याच्या वगैरे जरा अडचणी भासल्या का म्हणजे थोडस, म्हणजे असं काय त्यावेळेस सुरुवातीला म्हणजे स्टार्टिंगला
पहिले तर अडचण स्टार्टिंगला भासली होती थोडी, देत नव्हते पहिले.
हा.
पण मग ते आमचं अमोल दादा ओळखीचे, त्यांच्याकडे बैल ते लावायचे पहिले आमच्या बैलाचे, ओमचे. ओम त्यांच्या नियोजनात पळवायचं पहिले.
म्हणजे तिथून सुरुवात झाली हो.
हा, ओमची सुरुवात झाली. मग ओम पळवता पळवता आमच्या शेठची इच्छा होती एकदा तरी कुठेतरी फायनल करायचं आपल्याला.
बर.
तर एकदा आमचा ओम राहिला, पण तिथे काय ते फायनलच झालं नाही.
बर.
बलमा बरोबर पळाला होता तिथे झालं मग त्याची लखन बलमासोबत पण सातारा एक्सप्रेस बलमासोबत पळाला होता.
कुठल्या बलमासोबत पाहिलं? सातारा एक्सप्रेस. बर बर.
भरपूर बैलासोबत पळाला ओम, भारत भारत सोबत भरपूर बैलासोबत पळाला.
सर्व आता लखनचे कुठले कुठले बैलांसोबत पैरे झाले सर्व म्हणजे होते हळूहळू?
आता सध्या तर इकडं 2-3 ते अमोलदाचा हरणे आणला, ते मुंबईचा महबूब आणला, कॉकटेल सुंदर आणला, अर्जुन आणला.
हम्म. सर्व आता सुरुवात झाली म्हणा.
सुरुवात झाली, पूर्ण बैल पळू आपण सगळ्यांना. आमचे मालक लय दिलदार आहे बैल द्यायला असं आणि सगळं.
ते जास्ती करून दिसत नाही म्हणजे आपल्या.
मालक सरासरी येतच नाही. आता इकडे तर येत आहे, पण तिकडे तर येतच नाही मैदानात.
हा तेच. हा. बर बर.
तिकडे आम्ही जेव्हा दोन दोन तीन हा आमच्यावरच
पूर्ण विश्वास बाबा की तुम्ही जावा, तुम्ही सर्व म्हणजे बैलाचे सराव झाला किंवा ते राहणीमान झालं ते सर्व बघा.
सर्व तेच करतात. मग ते म्हणजे आमच्यावर खूप विश्वास आहे त्यांचं. आम्ही 5 जण आहो ना, सगळं आमच्या भरोश्यावरच आहे. ते पैऱ्याचं बी ते फक्त ते पैऱ्याला आम्ही त्यांना ते सांगतात हा टाका ते टाका, मग आम्हाला विचारतात कोणता बैल का घालायचा कोण.
दादा काय होतं का, सर्वसामान्य माणसं आहेत बैलगाडी मालक, ते लखनला जर समजा एखादा पळत असला बैल तर तुम्हाला मागितलं तर तुम्ही देताय का नाही? कारण काय होते असं दिसतंय की टॉपच्याच पायऱ्यात दिसताय तुम्ही, म्हणजे काय विषय नेमका तो?
नाही तर आपण नाही, आपण सगळं जास्त काही सर्वसामान्य माणसाला बी बैल देऊ आपण.
हा.
आपलं कसं आहे, आमचं गेज राहतो बा, हा गाडीने आपली गाडी पळायला पाहिजे. आता आम्ही तुमच्या भागात काही जास्त आम्हाला बैल माहीत नाही. आता जे पळणारे बैल आहे आम्हाला माहिती आहे, मग ते आम्ही आमचे
नाही, जर एखादा पळत असला बाबा एखादा त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला तर तुम्ही द्याल का त्याला?
देऊ देऊ बैल देऊ देऊ त्याला 100% देऊ.
100? म्हणजे एखादा पळत असला बाबा त्याची
हा एक गोरगरिबाचा बैल पळत असला चांगला, त्याला देऊ आपण बैल 100%.
एक अत्यंत महत्वाचा प्रश्न, 23 तारखेचं मैदान, केवळचं कराडचं सर्वात मोठं मैदान आहे चालू सीझनचं.
हा, मोठं 3 लाख रुपयाचं मैदान.
कानावर आलंय की लखन आणि मथुरची जोडी आपल्याला सोबत पाहताना दिसणार, काय विषय नेमका?
अजून चालू आहे नियोजन, असं पक्क नाही, पण अजून ठरवू काय व्हायचं नाही.
हा, बर.
पण नियोजन आहे ती गाडी पळवायची, पण अजून असं डिक्लेअर नाही. तर समजेल काय मला माहित नाही, पण मालकानं केलं असेल तर आपण सांगू शकत नाही.
पण
मी इकडेच आहे, 8 दिवस झाले तेव्हापासून, पण मी बी ऐकलं पण ती पळणार आहे गाडी.
जबरदस्त स्पीड लागेल जर पाहिली तर जोडी 100%, कारण बिनजोडचा बादशाह आहे मथुर.
चांगली गाडी, त्यात बिनजोडचा बादशाह आहे, नामांकित बैल आहे, चांगली.
हा, आणि लखन पण वेगाचा बादशाह आहे म्हणावं लागेल
हा, तेच ना, मग चांगली गाडी पळवून.
आणि मथुर म्हटलं पब्लिक न बघत असा पब्लिकचं बेताड आहे 100%.
पब्लिकचं भिताड आहे तो. हो,
तुम्ही बघता का म्हणजे या भागातल्या बैलांची शर्यत, तुमच्या आवडीचा बैल वगैरे कुठला आहे या भागातला म्हणजे सर असं लखन सोडून म्हणजे या भागातला असं की बाबा खरंच त्याची शर्यत आवडतेच?
तुमच्या भागात भरपूर बैल, मथुर आहे, बकासूर आहे, बकासूर आहे, मथुर आहे, ते फाजीलराव आहे, हरण्या आहे अमोलदादाचा, ते मोठा हरण्या पायाचा डबल ते बैल.
हा, बर. म्हणजे असे मोठा हरणे, बर.
हो, दत्ता गायकवाड.
वारली दत्ता गायकवाडांचं, बर बर
ते पाळत होतो आपण, लय लहानपणीपासून नाद आहे आपल्याला.
बर बर.
हो,
कधीपासून म्हणजे जरा लहानपणीकडे होत तुमच्या काय म्हणजे विषय काय असायचा लहानपणी, म्हणजे कितवीत असल्यापासून नाद आहे कसं काय?
म्हणजे मला 7वीत असल्यापासून नाद आहे.
बर
आमचे घरचे बैल पळायचे, मग ते चुलत्यासोबत आजोबासोबत मी जायचो.
बर
जाता जाता मग शिकलो, तर मग आमचे बैल पळत होते. आता बी आहे आपल्या जवळ वासरं घरी, पण आपण इकडे आणत नाही.
बर. म्हणजे पारंपरिकच आहे घरातलं, म्हणजे स्वभाव त्याचा.
म्हणजे आमच्या कुटुंबालाच नाद आहे, हा परदादापासून नाद आहे आजोबा.
बर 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 बर.
हो,
म्हणजे आजोबा जायचे त्यांच्या पाठीमागे जायचं आपलं बुवा लहानपणी.
हा, ते आता चुलता होता, चुलत्यानंतर मी आलो, माझ्यानंतर आता माझे भाऊ आहे, सगळ्याच नाद आहे.
बर बर. असं पप्पा मम्मी वगैरे असं घरातलं कोण नाही का बोललं की बाबा?
असं कोणी काही म्हणत नाही आपल्याला, म्हणजे आपण असं नाही ना, आपण आपली गाडी आहे स्वतःची, गाडी पण चालते, सगळं चालतं.
बर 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 बर.
घरचे आपल्या विरुद्ध नाही ह्या नादाला. आपलं शिक्षण पण चालू आहे.
शिक्षण पण चालू आहे. काय चालू आहे तुझं आता शिक्षण वगैरे?
हो, आता फायनल झालं माझं, आता हेच आपण करतो, MPSC करतो.
तरी काय शिकलायस म्हणजे? MPSC करतोय.
हो,
बरं, जास्त वेळ नाही की तुमचं सेमीला जायचंय तुम्हाला. आपला लखन आता काय झालेलं एक्झॅक्टली? बरेच 2-3 हा,
बैल ओके झालाय. बैल माग 2-1 दिवस झालता असा, पण आता बैलाची तब्येत एकदम ओके.
बर. काय होत होतं नेमकं म्हणजे काय?
बैल ते बैलाला असं थोडं निमोनिया टाईप, त्याला निमोनिया झालता म्हणे, पण निमोनिया इतका नव्हता त्याला.
बर बर. नव्हतं. हा,
हा, पण ते बरा झाला. थोडं तापगीप वगैरे होती, बैल चारा खात नव्हता, मग उन्हामुळे थोडे प्रॉब्लेम होता त्याला.
बर. उन्हामुळे प्रॉब्लेम झाला.
तर बैल ओके झाला आता. बैलाचा पैरा बी टाका, फेरा टाकला होता आम्ही, बैल ओके.
बर. कुठल्या बैलासोबत टाकला फिरवून?
आमची घरचीच गाडी आणली शिवचिन त्याची.
घरचीच गाडी. बर बर.
हो, बैल घरी आहे, घरी आहे, कोरवडीला संभाजीनगरला.
कुठं तिकडे आहे का आता बैल? संभाजीनगरला आहे का? बर बर बर. म्हणजे तिथं पूर्णरित्या त्यांचे जे पूर्वीचे डॉक्टर वगैरे.
आमच्या इथे सगळे आमच्या म्हणजे आमचं असं कोटा आहे, तिकडे पलीकडून पट्टी गिट्टी सगळे, आम्हाला कुठे जायचं काम नाही.
बर बर.
आमच्या इथे सगळे जागीच आहे पाटीच, 500 मीटर
म्हणजे फाटीजवळच. बर बर. म्हणजे असं काय टेन्शन नाही की कुठं जायचंय बाबा 4 किलोमीटर 5 किलोमीटर तिथेच बैल मारा.
कुठे तिथंच पैरे मारायचे बैलाचं पैरे. हो.
यश संपादित केले. अजून भविष्यामध्ये काय अपेक्षा आहेत? म्हणजे आत्ता सुरुवातच आहे म्हणावं लागेल, कारण आता सीझन संपेलच थोड्या दिवसात, पावसाळा सुरू होईल. पावसाच्या आधी काय अपेक्षा आहेत बैलांकडून?
आता तुला आता आमच्या इकडे तसलं नाही, पावसाळ्यात आमच्या इकडे बिनजोड चालतात आता.
नाही, या भागात काय अपेक्षा आहेत बैलांकडून? म्हणजे अजून 1-1.5 महिना राहिला आता.
आमच्या बैलाचा अपेक्षा भरपूर आहे.
हा,
आता इकडे आम्हाला वाटतं बा आमचं बैल फायनल राहायला पाहिजे, एक नंबर करायला पाहिजे. पण कसं आहे, पळणाऱ्या बैलाला पैरे भेटतात. आता ह्या बैलाला कसे कोणी पैरे देत नाही लोक. याच्यावर बी आम्ही फायनल केलेले आहे, पण देत नाही. आज
म्हणजे तुम्हाला पण अडचणी आहेत पायऱ्याच्या 100% आता.
देत नाही.
ओम्याला वगैरे, ओमा किंवा दुसरा तो काय काय नाव त्याचं, शंकर, मग त्याला पण अडचणी येत आहेत.
हा, देत नाही. शंकर आहे. हो, येतच ना आता.
काय म्हणते तरी बैलगाडी मालक काय?
ते म्हणतात कुठं पळाला, काय पळाला, कुठं राहिला असं विचारतात.
हा, बर,
पण ते आता दैव सीट आहे, दैव सीटमुळे लागतं आपल्याला पैरे इकडं, आणि आपल्या बैलामुळे पण लागतं, लखनमुळं.
मग तुम्ही काय सांगता मग? हा, लखनमुळे पण लागतं.
हा
म्हणजे असं पण झालं की तो पळतोय म्हणून त्यामुळे पण पैरे मिळायला लागले 100%.
हा, पैरे भेटतात. हो हो हो,
म्हणजे एखादा नंदी पळत असला तर दुसऱ्या आपल्या एखाद्या नंदीला जो त्याला एवढं म्हणजे अंधारात असेल त्याला पण 100% पैरे मिळू शकतात असं.
पै हो, मिळू शकता ना.
लखन म्हणजे देवच आहे एक प्रकार. लक्ष्मी.
आता तो देवच आहे आमच्यासाठी, लक्ष्मीच आहे आमची.
हा, 100%.
खूप त्यांना नाव केलंय आमचं, मालकाचं, आमचं, सगळ्याचं नाव, गावाचं.
मालकांचं तुमच्या बघितलं मी, पैशाचं काय नसतं, गुलाल महत्वाचं आहे.
गुलाल महत्वाचं, पैशाची काय घेणं देणं नाही मालकाला, पैसे नाही घेत मालक.
त्याबद्दल काय? हा, चालतंय मग. आता मुलाखत थांबवतो आणि इथून पुढच्या मैदानात तुम्हाला शुभेच्छा. आता नियोजन इथून पुढचं मैदानाचं कसं असतं?
आता 17 तारखेला पळू बैल पण.
कुठलं 17 तारखेचं मैदान आपलं वाठार?
ते सरपंचाला माहित आहे.
बर, 19ला वाठार.
19ला आहे वॉटरला, वॉटरला पळू 19.
17ला मला वाटते कडेगावची नाही, सॉरी, नेवरीचं मैदान आहे.
उद्या पण बैल पळवायचे सकाळी मासुरणीला.
बर बर
ते वासरा आहे दोन घरी, अजून एक राणा नावाचं आणि बावऱ्या नावाचं, वाशिमचं बैल आहे एक.
बर बर. आता कुठे आहे वासर? आता कुठे आहे वासरा सध्या?
हो, लोणंदला आहे.
लोणंदला आहे.
हा, त्या रोजी 2 नंबर गेले ना लोणंदला, बावऱ्या नावाचा.
बर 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 बर
5 बैल आणलेले आहे आम्ही, चांगले बैल. त्या रोजी राणाला पण दुसरा नंबर केला याला महिमानगडला.
बर बर
हाच पक्ष आणला होता त्याच्याबरोबर. आज तो पक्ष ओम बरोबर ते मांडून आहे राणा, आणि ते उद्या पळणार आहे फाजील, आणि ते उद्या भेट.
बर बर. चाल, मग काय फाजील म्हटल्यावर काय विषय नाही.
हो
हा,
हो, चांगलं पैरे भेटतंय आता.
हम्म.
आज बी चांगला पैरा आहे, अशी अपेक्षा आहे गाडी गुलाल करणार.
बर, चालतंय दादा, शुभेच्छा आणि तुम्हाला 23 तारखेच्या मोठ्या मैदानासाठी भरभरून शुभेच्छा.
हो हो, धन्यवाद.